तुमचा भूत होता का? देवेंद्रजी आता म्हणताय का दुष्काळ पडल्याशिवाय कर्जमाफ करता येणार नाही. मग तुम्हाला असं म्हणणं आहे का, माझा शेतकरी पाय घासू घासू मेला पाहिजे आणि तो दिसला तर मी कर्जमाफी करा, हे विचार आहे तुमचे? अशा पद्धतीनं काम करणार भाऊ, हे सगळी आम्ही लुटीच्या वापसी आहे. कर्जमाफी आमची मूळ मागणी नाही आहे. आम्हाला हमी भाव भेटला पाहिजे आणि तो 50% धरून जे स्वामीनाथननं सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला हमी भाव पाहिजे. आम्ही कर्जमाफी तुम्हाला मागणार नाही आयुष्यात, पण आमचा भाव 15% नफ्यानं तुम्ही सांगतोय. सोयाबीनच्या भावाची शिफारस केली 7,000 रुपये, 7,000 रुपये पर क्विंटल 15% राज्य सरकार. आणि केंद्रानं काय भाव जाहीर केले कोणाला माहित आहे? हा, कोण कोण सांगितलं? हे जे दोन रुपये त्यासाठी टाळ्या वाजवा. हे कोणालाच माहित नाही राहत. ज्याच्या खिशाले बिल्ला आहे त्याची इमानदारी कायम आहे. म्हणजे मी हे जे विचारलं हे काही पाकिस्तानचं विचारलं का तुम्हाला? शेतकऱ्याचं विचारलं, प्रत्येकाला माहित पाहिजे. 7,000ची शिफारस केली म्हणजे 15% नफा. 15% नफ्यानं जर 15% नफा इथल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला भेटायचा असेल तर किती पैसे भेटले पाहिजे? 7,000 रुपये क्विंटल. किती पैसे क्विंटल? काय भावानं? सोयाबीनला 7,000. कापसाचे केले आम्ही शिफारस 11,000 रुपयाची, 11,000, 11,000ची शिफारस केली कापसाची राज्य सरकारनं, मी नाही केली, राज्य सरकारचे पाशा पटेल आहे ना, बापू लावल सांगतो, सगळ्यात डुप्लिकेट निघालं. ते 11,000 रुपयाची शिफारस केली, राज्य सरकारनं भाव जाहीर केले 8,110 रुपये. 2,000चा घाटा आहे, 3,000चा घाटा आहे, 3,000 कमी दिले कापसामध्ये, 15% नफा. मोदीजीला विचारा का तुम्ही चहाची कॅन्टीन चालवत होते, बरोबर आहे ना? चहा विकत होते ना मोदीजी, त्याच्यात किती टक्के नफा घेत होते म्हणा? किती टक्के नफा घ्यायचा? तुमचा ह्या कॉर्नरवरचा भजे विकते ना, तो 100% नफा घेतो. अर्धा अधिक धंदा हा 150 टक्क्यानं चालतो, आम्ही 15 टक्क्यानं भेटत नाही. काय कारण? 15% नफा सुद्धा भेटत नाही. 7,000ची शिफारस केली, 5,328 जाहीर केला, म्हणजे 2,000 तुम्हाला तिथंच काटलं. साधा 15% नफा सुद्धा तुम्हाला भेटत नाही. आणि 5,328 ना 20% लोकांची खरेदी होत नाही, 20% सोयाबीन सुद्धा खरेदी होत नाही. तुम्ही इथून पंजाबमध्ये जा, पंजाबमध्ये 90% शेतीमाल हमी भावात खरेदी होतं, क्योंकि वो भगत सिंह जैसे लड़ते हैं और हम घर जाकर बैठते हैं. आम्ही घरी जाऊन बसतोय.
लढणं शिकता आलं पाहिजे. आणि ही आम्ही लढाई का करतो आहे, तर माझ्या शेतकऱ्याच्या घरी आनंद आला पाहिजे, त्याची गाडी झाली पाहिजे चार चाकी, तो एक बिल्डिंग मध्ये राहिला पाहिजे, त्याचंही पोरग डॉक्टर झालं पाहिजे, त्याच्या घरी आनंद झाला पाहिजे. जो कष्टानं जगतोय त्याच्या घरी खऱ्या अर्थानं हे सुख नांदलं पाहिजे. म्हणून हे सगळं आम्ही ऑटो करतोय. काही तुम्हाला मत मागायला येणार नाही आम्ही. ही लढाई खऱ्या अर्थानं कष्ट करणाऱ्यांची आहे. मेंढपाळ बांधव असेल, आमचा मच्छीमार असेल, आमचे दिव्यांग असेल, माझा शेतमजूर असेल गावातला, ज्याच्याजवळ 1 एकर पण जमीन नाही, तो कसा जगतो पहा. या सगळ्यांची लढाई आम्हाला मोठी करायची आहे. कर्जमुक्तीचा लढा खऱ्या अर्थानं यशस्वी करायचा आहे. आणि म्हणून 28 ऑक्टोबर, 28 ऑक्टोबर नागपूर बुट्टेबोरीला, त्या दिवाळीनंतर 8 दिवसानं तुम्हाला यायचं आहे. तुम्ही येणार आहे? तुम्ही हात तर सगळे, मला तर सगळ्यांना हात वरती केला त्याचीच भीती वाटून राहिली. घरी जाऊन चांगला शांत झोपला पाहिजे. यावं लागेल. ही अस्तित्वाची लढाई आहे, भावाची नाही आहे, कर्जमुक्तीची नाही आहे. शेतकऱ्याचं अस्तित्वच संपलं आहे. शेतकरी म्हणून तुम्ही जिवंतच नाही आहे. एक शेतकरी तुमचा तो परभणीचा सचिन जाधव मेला, 34 रुपये भाव भेटला. 34 वर्षाचा तरुण पोरगा मेला आणि येता येता माहीत झालं तर त्याच्या बायकोच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ होता. त्या बायकोनं पण आत्महत्या केली. त्या गावात रोष नव्हता, राग नव्हता, द्वेष नव्हता, तो बॅनर लागला नव्हता. तो जातीच्या नावानं मेला असता ना सगळे गेले असते, सगळं पेटलं असतं. जातीच्या लढाईत मेला, धर्माच्या लढाईत मेला म्हणजे मेला होतं. पण या व्यवस्थेपोटी मरतय त्याचं मरण नाही होत, ते जनावरासारखं आहे. आमचं जगणं जनावरापेक्षा निस्तार झालेलं आहे. पैसा नाही आहे गव्हर्नमेंट असं म्हणू नका, प्रचंड पैसा आहे. शक्तीपीठाला आता 70-80 हजार कोटी दिले. मुंबईतल्या गृहनिर्माण, तिथले घर निर्माण करण्यासाठी 75,000 कोटी दिले. पगारापोटी आम्ही दरवर्षी 3 लाख कोटी देतो, 20 लाख लोकांना, आणि 4 ते 5 कोटी लोकांना फक्त 9,000 कोटी देतोय. हा हिशोब फार मोठा आहे, ते समजून घ्या. आणि ही आमची लढाई मोठी करायची असेल तर भाऊ, तुम्ही कुठल्याही जातीत राहा, कुठल्याही धर्मात राहा, कुठल्याही पार्टीत राहा, पण मात्र शेतकऱ्यासाठी नक्की राहा. आग्रहाची विनंती करतोय, तुम्ही कुठेही असले तरी चालेल, पण जेव्हा शेतकऱ्यावर आपत्ती आली तेव्हा सगळे विभागलेले लोक मी एका ठिकाणी पाहिले ना. मला एका पत्रकारानं विचारलंय, तुमच्या आंदोलनानं सरकार जागा होईल काय? मी त्याला सांगितलं, माझ्या आंदोलनानं सरकार जागा होणार नाही, पण माझ्या आंदोलनानं जर शेतकरी जर जागा झाला तर सरकार एका दिवशी झुकल्याशिवाय राहणार नाही, मला माहिती आहे. कारण संख्या आमची जास्त आहे, संख्या हमारी ज्यादा है और सब समाज और सब जात में है. किसान सबसे ज्यादा है देश के अंदर, वो जीना चाहिए. म्हणून ही तुमची आमची अस्तित्वाची लढाई आहे. मला बाप मेला, माझा आजा मेला, माझा आता नातू मरू नये, त्याचं जीवन सुखाचं जावं याच्यासाठी धावपळ आहे. आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.